काका हे काय काका नवीन आले काय ते? बघू शकता बॅट डंबल बिंबल सगळे. किती आहे? साडेआठशे. तर बघा मित्रांनो पोलीस भरतीचा गोळा सुद्धा तुम्हाला इथे भेटू शकतो. मित्रांनो बघू शकता गाडी शंभरला दोन. कितीला काका सांगा जरा? शंभरला दोन, पाचशे रुपये. सही आहे. हा बघा ॲपलचा लोगो आहे भाई. मित्रांनो जर तुम्हाला जुन्या कॉईनचा शौक असेल तर बघू शकता तुम्ही, जे कॉईन बंद झाले ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल.
लो इधर शूटर का तीस रुपया.
ऑक्स केबल पन्नासला अक्षरशः पूर्ण सेट आहे. हा, तर आता आपण चाललो आहे त्या गल्लीमध्ये आणि मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला सर्व काही ज्या जुन्या गोष्टी आहेत, फोन म्हणा किंवा काही पण, त्या पाहायला भेटतील. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललोय मुंबईच्या चोर बाजारला. तर सर्वप्रथम आता आपल्याला गोरेगाव स्टेशनला जायचं आहे, तिथून लोकलने ग्रँट रोडला जायचं आहे. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या या ब्लॉगला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आपण चाललो आहोत पुन्हा एकदा मुंबईचा चोर बाजार. आणि आजचा ब्लॉग मित्रांनो खूप खास असणार आहे, कारण की आजच्या या ब्लॉगमध्ये आपल्याबरोबर आपले एक नाही दोन नाही तर तब्बल तीन चार मित्र असणार आहेत. खूप काही नवीन गोष्टी मित्रांनो ह्या आम्ही एक्सप्लोर करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रँट रोड स्टेशनला आलो आहोत आणि इथून चोर बाजारला जाण्यासाठी तुम्हाला आपलं ईस्टला जायचं आहे. आणि मित्रांनो जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून असेच जे नवनवीन ब्लॉग्स आहेत मित्रांनो ते तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटतील. तर चला मग सुरू करूया आजच्या ब्लॉगला. तर बघू शकता मित्रांनो दहा रुपयामध्ये तुम्हाला इथून दोन टाकीसाठी शेअरिंग टॅक्सी आहे, जी की म्हणजे चोर बाजारला तुम्हाला सोडते. मेंबर हां हां
चल रहा है बाबू.
हां तर अशा प्रकारे आता आम्ही बसलोय सगळेजण. हां आता नवीन मेंबर आमच्यामध्ये टीममध्ये जॉईन झालाय. हा तर मित्रांनो जेव्हाही तुम्ही येत असाल तर तुम्हाला टॅक्सी भेटेल टेन रुपीज पर पर्सनमध्ये. आणि तुम्हाला फक्त त्यांना माहिती आहे, तुम्ही जर बोलला चोर बाजारला जायचं आहे तर ते तुम्हाला नेऊन सोडतील. आणि दोन टाकी लोकेशन आहे तिथे तुम्हाला ते नेऊन सोडतील.
आणि हा बघा, उतरल्या उतरल्या तुम्हाला चोर बाजारचं दर्शन होईल. आणि सकाळचे सहा एकोणतीस झालेत आणि गर्दी बघू शकता तुम्ही. ही दोन टाकीच्या चौकात आपण उभे आहे आणि हे मागे दोन टाकी पोलीस स्टेशन बघू शकता तुम्ही, हे पोलीस स्टेशन आहे. आणि ही आहे चिंदी गल्ली.
हे असं
तर दोन टाकी पोलीस स्टेशनच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला ही जी गल्ली दिसेल ती आहे चिंदी गल्ली. आणि तिथे तुम्हाला जे काही जे सेकंड हँड क्लोथ्स आहेत ते सर्व काही पाहायला भेटतील. अक्षरशः पाच रुपये दहा रुपयापासून हे क्लोथची स्टार्टिंग आहे. आणि तिथे तुम्हाला वेगवेगळ्या गल्ली आहे, शूजची गल्ली, त्याच्यानंतर जिम इक्विपमेंटची गल्ली, अशा चार पाच गल्ल्या आहेत वेगवेगळ्या. नंतर इलेक्ट्रॉनिक्सची गल्ली. आणि आता हे बघू शकता तुम्ही या गल्ली. बघूया आता आपण जाऊया इथे. आणि आज आपल्याबरोबर आहेत आपले मित्र अक्षय, त्यानंतर आपला हेमंत आणि मागे शिवाजी आणि केतन. तर बघू शकता असे आम्ही चार पाच जण चाललो आहोत आणि सर्व काही मार्केट जे मित्रांनो एक्सप्लोअर करणार आहे आणि सर्व काही इत्थंभूत माहिती तुम्हाला आम्ही द्यायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो ह्या मार्केटबद्दल एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो. तर ह्या मार्केटचं पहिलं नाव होतं शोर बाजार, पण पुढे जाऊन मित्रांनो इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या काळामध्ये या त्यांना हा शब्द प्रोनाऊन्स करायला म्हणजे उच्चारायला प्रॉब्लेम होत असे आणि त्यामुळे याचं नाव पुढे जाऊन आपलं शोर बाजारचं कधी चोर बाजार झालं लोकांना कळलंच नाही. तर बघू शकता मित्रांनो ऑक्स केबल पन्नासला अक्षरशः पूर्ण सेट आहे आणि काही ठिकाणी फक्त एकच पन्नासला देतात. मित्रांनो बघू शकता गाडी शंभरला दोन. कितीला काका सांगा जरा? शंभरला दोन. आणि हे फॅन आहे हा
चार्जिंगला आहे का?
बाबा
बघा, ही गाडी आहे ना मित्रांनो, शंभरला दोन आहे.
हो आम्हाला आहे तरी
आणि हे कितीला? पन्नासला.
पन्नासला एक आहे. बघू शकता, बघू शकता शूज. आणि दोनशे रुपये मित्रांनो यांची प्राइस आहे,
दोनशे रुपयाला मित्रांनो ही प्राईस बघा.
बघू शकता. हा तर आता आपण चाललो आहे त्या गल्लीमध्ये. आणि मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला सर्व काही ज्या जुन्या गोष्टी आहेत, फोन म्हणा किंवा काही पण त्या पाहायला भेटतील. आणि कपडे आणि हे बघू शकता, हे साईडला पण दुकान आहेत, जीन्स म्हणा जे काय असेल ते सर्व तुम्हाला इथे पाहायला भेटेल. बघू शकता मित्रांनो फक्त दोनशे रुपये प्राइस आहे याची. आणि दोनशे खोलून बाई जड तर बघ किती आहे, हॅवी बघ.
हा पहिलेवाला त्यांनी दोनशे सांगितलं आणि आता हे तीनशे बोलतात. बघूया घालून. प्रॉब्लेम हातामध्ये बसत नाहीये, त्याच्यानंतर काय ना बघा एक केस. हा कसं वाटतंय, कसं वाटतंय काय आयडिया पोरांनो?
कमेंट कमेंट करून सांगा मित्रांनो.
हा तर बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा कसं दिख रहा है हे अक्षय, कसं दिसतंय काय आहे का चांगला चांगला फोटो बिटो काढ बरं.
ते खालून मोठे आहे रे.
बघू शकता मित्रांनो शंभर रुपये ते स्वतः सांगतात.
अहो, रात्रभर असते, दिवसभर असते काय.
बघू शकता मित्रांनो कॅप शंभर रुपये बोलतायत, बघूया कमी केला तर घेऊया. आता मित्रांनो शूज गल्लीला तिथे देड गल्ली देखील बोलतात आणि आता आपण चाललोय, बघूया जर आपल्याला तिथे शूज भेटलेत तर तुम्हाला तिथे वेगवेगळ्या टाईपचे रनिंग, नंतर स्पोर्ट्स, अजून वेगळे कोणत्याही प्रकारचे जे शूज तुम्हाला पाहिजे असतील तर ते तिकडे तुम्हाला भेटतात. आणि आता बघूया, काही जण सांगतात की बंद आहे करून, पण तरी आपण एकदा जाऊन चेक करूया, कारण की एवढं लांब आलं आणि जर कोणाचं ऐकून जर बघितलं नाही तर वाटत नाही की काय बोलतो आपण त्याला, मूर्खपणा ठरेल. त्याच्यामुळे बघूया. पण इकडे एवढी शांतता बघून वाटतंय खरंच बंद आहे करून, कारण की खूपच शांत आहे बघा, नाही तर एवढं शांतता राहत नाही या साईडला. श्री म्हसोबा मंदिर याच्या साईडलाच ही जी गल्ली आहे, याच गल्लीत मित्रांनो ते आपलं शूज मार्केट असतं नेहमी. आणि बघू शकता तुम्ही आपलं किती मस्त सजवलं मित्रांनो आपल्या भगव्या झेंड्याने ही गल्ली. बघू शकता मित्रांनो ही सायकल,
ते टायरच याला मोठ्या गाडीला येतील बाईकचे टायर आहेत.
सगळं घेअर आहे, डिस्क ब्रेक आहे मित्रांनो.
गेरवाली हा.
हां चार हजार बोलताय. विठ्ठल रखमाई मंदिर आहे मित्रांनो. सकाळ सकाळी मस्त देवाचं दर्शन झालंय, ते दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया. तुम्ही आता हा ब्लॉग बघतायत तर तुम्ही माझ्या मते तरी सबस्क्राईब केलं असेल आणि नसेल केलं तर करून टाका, कारण की बिलकुल फ्री आहे. चला मग बघू शकता हनुमानाचं मंदिर आहे, पण हे देवी मातेचं मंदिर आहे. इथून हे मंदिर आणि याच्याच साईडला मित्रांनो बारावी लेन आहे कामाठीपुरा, आणि याच लेनमधून तुम्हाला जायचं आहे त्या सिक्रेट चोर बाजार म्हणजे मैदानच्या चोर बाजारला.
हे बघा, ही आहे कामाठीपुरा बारावी लेन आणि इथून तुम्हाला मध्ये जायचे. आणि मित्रांनो आज ती सुद्धा जे सिक्रेट चोर बाजारची ती मैदानचं मार्केट आहे तो सुद्धा बंद आहे. काय माहिती काय आहे आज, पण आज सर्वच असे जे मार्केट आहे चोर बाजारचे ते बंद आहेत. फक्त असे काही ठराविक मार्केट चालू आहे. पण तरी काय नाही, जे काय असेल नसेल ते सगळं काही तुमच्यासमोर मांडणार आहे. तर शंभर टक्के मित्रांनो आपला जो ब्लॉग आहे तो रिअल असतो, त्याच्यामध्ये आपण काहीही असं लपवत नाही जेणे तुम्हाला काही प्रॉब्लेम होईल. हां, तर मित्रांनो काय माहिती काय झालंय, त्याच्यामुळे खूपच क्राऊड कमी आहे आज. काही प्रॉब्लेम झालाय काय नाही माहिती नाही. आणि बघू शकता इथे तुम्ही पूर्ण जी स्ट्रीट आहे ती चोर बाजारची स्ट्रीट आहे. खूपच मित्रांनो ह्या बाजूला ह्या गल्लीमध्ये तरी खूप गर्दी आहे. आणि बघूया तरी काय भेटतंय का. आणि मित्रांनो या मार्केटमध्ये तर मी खरंच सांगतो तुम्हाला, खोटं नाही, फोन बिन याची काळजी घेणे खूप गरजेचं आहे, कारण की क्राऊड खूप असतो आणि काही क्षण नाही लागणार तुमचा फोन तुमच्या खिशातून गायब व्हायला.
युसुफ भाई.
त्यामुळे फोनची काळजी घ्या. बघू शकता मित्रांनो एकापेक्षा एक बॅग तुम्हाला इथे पाहायला भेटत आहे. आणि प्राईस पण मित्रांनो हजार दोन हजार तीन हजारच्या आसपास आहे. काका हे काय काका नवीन आले काय ते?
ये डायरेक्ट बिजली वाला है ना भाई. हाँ, फोर डी मसाजर है.
हे कितने का है?
ये साढ़े आठ सौ, ये तीनशे,
हे कितीला काका? तीनशे. काही कमी?
अडीचशे होईल.
आणि हे
ये तीन सौ रुपये.
चला सही आहे मित्रांनो. हे पहिलं जे दोन याचं होतं बघा, आता ते चार याचं केलंय आणि अडीचशे बोलतात प्राईस याची.
ट्रिमर विद शेवर है, ट्रिमिंग है, शेविंग है,
बघू शकता. आणि नवीन ट्रिमर आहे वाटतं,
मिरर विद ट्रिमर, शेविंग के लिए, कटिंग के लिए.
नवीन वाला ट्रिमर.
हे काय हे काय?
पकड़ के रखोगे थोड़ा टाइम चालू हो जाएगा.
आरामात
अरे हे भाई
ले भारी मसाजर है.
कसं आहे?
मजबूत आहे रे.
हा काका जरा दाखवा. हो हाय रे मेरा वाय कैसे लय मस्त. मित्रांनो बघू शकता. हा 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 खरंच मित्रांनो आहे.
बोला
हे बेस्ट आहे, पण काय बोला ना.
ट्रिमर विद शेवर.
दाखवा जरा, बघू द्या तसं खोलून.
हे मोठे केस लहान होईल, हे लहान करून असं डायरेक्ट झिरो होईल सगळे.
हा दाखवा बरं. हा हे बघा.
बोला.
हो आता खोलून मला जरा वेगळं
किती बोलते?
सहाशे रुपयाला, तीनशे तीनशे हो,
हे कितीला? दोनशे तीनशे.
बघू शकता हे ट्रिमर.
ॲपलचं आहे सेम लोगो दाखव ना.
अडीचशेला येईल पाहिजे तर.
हा बघा ॲपलचा लोगो आहे भाई, विचार करा.
ये विराट कोहली ऐड किया है, छः सौ पचास का आएगा. मोबाइल के चार्जर से चार्ज होएगा और दस नंबर तक सेटिंग होएगी.
डन.
हाँ,
कुत्ते का बाल कटेगा
कुत्ता बिल्ली बकरी सब कटेगा इसमें.
इसमें?
हाँ,
ये कितने का बोल रहे?
वो साढ़े आठ सौ.
हे
ये छः सौ पचास.
काका, हे काय वरचं?
क्लीन शेव साठी ब्लेड सारखा ये ले लो. इसमें भी कुत्ता, बिल्ली, बकरी सब कटेगा. आठ सौ रुपये, आठ सौ पचास.
बघू शकता मित्रांनो, याची सहाशे रुपये प्राइस सांगितली.
डेढ़ घंटा बैठे.
आईला घ्यायचं पण आई म्हणून असतं.
बघू शकता शॉर्ट्स मित्रांनो, दीडशे रुपये सांगतायत. आणि ही पण आता बघू शकता इथे पण सगळं युनिक आणि अँटिक पीसची गल्ली आहे. आणि सगळं अँटिक पीस मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला भेटेल.
सूटर लो, तीस रुपए में सूटर आ गया. लो इधर सूटर का तीस रुपया, लो सूटर का तीस रुपया, सूटर बोलो.
तर लहान मुलांचे मित्रांनो कपडे इथे तीस रुपयाला स्वेटर.
लो तीस रुपया, तीस रुपया.
आणि इथून आता पुढे जाऊया आपण.
बोल.
भाई, आता एक तुम्हाला मी एक फॅन्टसीची गोष्ट दाखवतो.
ये सौ रुपये का, हंड्रेड.
फॅन्टसी जर कोणाला काही माहिती असेल तर बघणाऱ्यांना समजलं असेल हे काय आहे. चावी बिवी सगळं माहिती आहे का कोणाला हे काय आहे?
अपना तीन सौ अस्सी रुपया हुआ बेटा.
चाचा, आहे कितीला?
तीन सौ अस्सी.
शंभर रुपये. बघा.
देखो ना, राउंड मारो बेटा, पता नहीं है.
भाई घ्या. मित्रांनो बघा, आपण एक टेप घेतलाय एकशे ऐंशी रुपयाचा. आणि काय काय गोष्टी आहेत तुम्हाला दाखवतो पण मी. ते बाकीचे कुठे गेले?
चल पुढे गेलो.
साडेतीनशे बोलतात.
व्हाइट और येलो.
डी आर का काहीतरी बोलतात तुला.
और दूसरा कलर नहीं है? नहीं, यही दो कलर है. डी आर एल लाइट है.
कोणती?
D R L.
D R L light टायरला लावतात ना?
डी आर एल आहे मित्रांनो बघा,
नाही
मग
तर कुठे पण लावू शकते.
आपल्या टू व्हीलरमध्ये लागू शकते.
मला मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या कॉईनचा शौक असेल तर बघू शकता तुम्ही सगळ्या प्र- जय श्रीरामांचे. त्यानंतर बघू शकता तुम्ही जे कॉईन बंद झाले ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल.
चालीस साल से यही काम कर रहा हूँ.
कुठे आहेत मॅडम? हा चलो
लिवलेबल बॉटल एवढी शो साठी ठेवली म्हणजे काहीतरी विशेष असेल.
हम्म.
हॅपी मॅन, पण तो हॅपी नाही दिसत आहे. आणि ते आर्ट बघू शकता तिकडे. आता बघू शकता हेमंत सुद्धा एक विन शूटर ट्राय करून बघतोय. कसं आहे हेमंत? हा आणि प्राइस किती? हा तर बघा चाचा पण सांगतात फक्त शंभर रुपयाला मित्रांनो, दोनशेला दोन बघा. आणि तुमच्या याच्यावर आहे, तुम्ही या खजान्यातून शोधून काढायचे, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या.
कसं वाटतं ऋषी?
हा मस्त वाटतोय. आणि प्राइस मित्रांनो फक्त शंभर रुपये.
ऋषीला आता आवडलेलं दिसतोय आता एवढ्या स्टॉकमधून.
हा बघतो तर ट्राय करणार आहे. आवडला आता वाटतंय थोडंसं घ्यावं असं, बघूया काय कसं वाटतंय.
ठीक आहे.
आवडला तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तो घेतोय की नाही. बघू शकता इथे सायकल एकापेक्षा एक बघू शकता, बॅट डंबल बिंबल सगळे. किती आहे? साडेआठशे.
साडेआठशे.
तर बघा मित्रांनो पोलीस भरतीचा गोळा सुद्धा तुम्हाला इथे भेटू शकतो.
पूर्ण साडेसात किलोचा आहे. आता बाहेर गेले तर किती बाराशे तेराशे रुपयाची किंमत असते.
बघा म्हणजे तुम्हाला इथे किती स्वस्तात भेटू शकतो तर तुम्ही आले तर. आणि शॉपचं नाव काय आहे?
एम एच बेलगामवाला वन फॉर्टी फाय.
हा एम एच बेलगामवाला. तर तुम्ही येऊ शकता आणि तुम्हाला आठशे पन्नासमध्ये हा गोळा भेटू शकतो आणि थोडंफार कमी पण करतील, असं काय नाही. बघा तुमच्या ह्याच्यावर आहे. हां तर बघा हा गोळा घेतोय आपण पोलीस भरतीचा आणि
अरे हा गोळा सात तीनशे वजन आहे.
हां सात तीनशे वेट आहे त्याचं आणि आपल्याला काय सात दोनशे लागतो ना.
हो, सात दोनशे.
हां तर पोलीस भरतीला सात दोनशे लागतो.
अक्षय टाकून दाखव.
आणि हा बघू शकता तुम्ही सात तीनशे आणि प्राईस याची हजारपर्यंत सांगत होते, पण आपण बार्गेनिंग करून मित्रांनो सेवन फिफ्टीपर्यंत आलो आहे.
हा रे.
आणि खूप हो ग्रीप बिपला पण मस्त आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम गोल आहे, एकदम हातात पण पकडता इथं पण पकडू शकतो. मुलींचा पण गोळा आहे आणि चार किलोचा पण आहे आणि सात तीनशेचा पण आहे.
मुली आणि जिमचे सर्व सामान.
हा मुलींचा गोळा तो लेडीजचा चार किलो का हो?
मुलींचा दाखव ना. पाच किलो आहे.
हां पाच पाचशे रुपये सही आहे.
ओरिजिनल आहे नाही.
बघा मित्रांनो, बॅट आहे पाचशे रुपयाला. ते सगळे आपल्याला ए टू झेड सामान भेटतील.
आणि मित्रांनो हार्डवेअरचे जे काही तुम्हाला सामान पाहिजे तर ही हार्डवेअरची गल्ली तुम्ही याला बोलू शकता आणि ही पण आणि त्या बाजूची पण. तर इथे तुम्हाला सर्व हार्डवेअरचे जे काही सामान लागतं ना ते सर्व काही भेटून जाईल. सध्या आता इथे कसं कामं चालू आहेत त्यामुळे खूप दुकानं इथे आता नाही आहेत, कारण की बघू शकता जे सी बी, त्याच्यामुळे आता खूप कमी दुकानं आहेत.
पाचशे रुपयाला जी अक्षयने हातात पकडलेली आहे.
नाहीतर तरीसुद्धा तरीसुद्धा खूप काय दुकानं तुम्हाला इथे पाहायला भेटले असते. थांब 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 काढ ना बघू दे तसं आहे.
तर हेमंत घड्याळ बघतोय. आणि किती बोलले प्राईस?
बाराशे रुपये.
नाव काय? पंधराशे, सोळाशे. बघू शकता हे बाराशे. हम्म. बघू शकता मित्रांनो सँड पेपर, जर आपल्याला कलर बिलर मारायचा असतो तेव्हा बघा खूप कामाला येतो. आणि नंतर हे बघा हे हे सुद्धा खूप काही गोष्टी आहेत मित्रांनो जे तुम्हाला घेण्यासारख्या आणि वापरण्यासारख्या, म्हणजे पेंटिंगसाठी लागणाऱ्या म्हणा किंवा काही कामासाठी. बघू शकता मित्रांनो, जर कोणालाही ड्रिल मशीन पाहिजे असेल तर जे पाहिजे ते ड्रिल मशीन तुम्हाला इथे भेटेल. हे बघा एकशे एक ड्रिल मशीन आहे आणि बघू शकता लाईट शंभर रुपयाला आहे. ते छोटासा. हा, तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा हा चोर बाजारचा ब्लॉग इथेच संपतोय. आणि वाटलं होतं खूप काही गोष्टी एक्सप्लोअर करेल, पण मार्केटच बंद असल्यामुळे त्या जास्त दाखवता नाही आलं. तरी पण ट्राय केलंय, जेवढे काही मार्केटमध्ये काही गोष्टी दुकानं ओपन होते ते दाखवायचा प्रयत्न केला. आणि जर तुम्हाला मित्रांनो आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो गोल देऊळ आणि खूप छान कलर मारलाय. आता आपण आंघोळ नाही केली त्याच्यामुळे, नाहीतर आपण मध्ये सुद्धा गेलो असतो.
ते आणि कशाला सांगतो तुला?
अक्षय म्हणतो ते कशाला लागतोय, बाहेर मंदिरात जायचंय, कळणार ना लोकांना, नाही तर लोक म्हणायला नको मंदिरात नाही जात भाई. पण नाही, मंदिरात जायचंय पण आंघोळ नाही ना केली त्याच्यामुळे नाही जात. आणि एक मस्त बघू शकता कलर केलाय आणि त्याच्यासमोर मस्त पहिला आपण बसलेलो माहिती आहे ना, त्याच्यासमोर आता हे मस्त जे शेड केलंय खूप छान दिसतंय, बघू शकता तुम्ही.
मंदिर नवीन बनवले वाटतं, कलर बिलर मारला.
आणि खूप चांगलीच भाविकांची गर्दी आहे इकडे, बघू शकता.